जानू, काय करायलायस तू? आ अजिबात बाहेर जायचं नाही, पाऊस पडायला लागलाय बाहेर. होय का नाही? उतरा आता खाली, आपण खेळूया. खेळायचं नाही आज, मूड नाही तुझा. आ बसलास का? चावशील. ये की खाली, का वरच बसणार आहेस? ये की खाली जानू, चल खाली आपण खेळूया. किती दिवस झालं खेळायला नाही. मी गावाला गेलेलो, होय का नाही? आता खेळूया, ये. हा चला चला, बघितलं बघितलं, खाली चल, ये ये. कोणी चावलं तुला? तुझी जखम बरी झाली का चावलेली? नाही ते उद्योग करतोस, मग तुला चावतात दुसऱ्याची मांजरं, मग येतोस पळत पळत. आ कशाला जायचं मग? कसं ऐकतोय बघ, कसं ऐकतोय. हा ये की खाली खेळूया. ऐकायचं आणि ह्या कानान सोडून द्यायचं. ये की रे, नुसतं ऐकतोस वय. डोळे बघ केवढं मोठं केल्यात, बघा केवढे मोठं डोळे केल्यात. येणारच नाहीस? मी गावाला गेलो होतो म्हणून रुसलायस होय? आता आलोय ना, ये की खेळूया. पुन्हा नाही जायत, या आता खाली. य कपाटावरून खाली. आता नाही जायत, ये खेळूया. सोने ये की, आता परत कधीच जाणार नाही. चल ये खेळूया. म्हणून येणास व्हय? Sorry sorry. तुला टाकून गेलो म्हणून रुसलायस होय? आता नाही जाईत.
ये की, आता नाही जाईत. चल उतर. तुला काय हे लावल्यावरच बघतोस वे तू? यकी खाली रे. परत बसला बघ आलेला तो. झोप झोप, झोप आली असली तर झोप. हा, यकी खाली खेळूया. हे बघ, आता मारणार मी. सॉरी म्हटलं ना, काय बोलणारच नाहीस का आता? मी तुझ्यासाठी आलोय ना. चल खाली य. यकी गो शोने, शॉली, चल खेळूया. किती रसशील आ? किती मनवायचं तुला? चल राग सोड आणि चल चल. चला आता. आता परत नाही जायत म्हटलं ना. चल आता खेळूया. उचल की रे सोने, राग आला तुला? खूप दिवस झाले आम्ही व्हिडिओ बनवाय नव्हते ना, म्हणून तो रुसलाय. उगाचच गावी गेले असं वाटा लागलंय. चल य शोने. आता नाही जाईत बाबा, सॉरी. ऐ शोने, आता नाही जाईत, सॉरी. शॉली शॉली. गमतच नाही नाही मी नसलो तर.
छान आजी.
आता आजी आल्याबरोबर उठलास वे?
छान.
आणि मी मगासपासून हाक मारतो, उठायला नाहीस, बोलायला पण नाहीस काय?
त्याची मालकीण मी ना. ओ का ग?
मालकीण आली म्हणून उठला.
सोनू, सोनू, जानी, ये ग बाय, ग बाय, ग बाय, ग बाय, ग बाय, ग. बस ग कसं ये ग बाय, खाली ये. ये ग बाय, खाऊ का नका वा. आता खरवस आणले घेत बघ. खरवस आणले मग.
खरवस खाणार होय आणि आता बोलणार? मगाशी नव्हता बोलत. आता आजी खरवसच घालणार नाही तुला. धर, खा. आता काय झालं? खा. उगाचच कशाला मग मागायचा खरवस, खाणार नाही तर.
गारा म्हणून खायत नाही.
तुला आवडतोय ना? खा पटापट आता, खा खा. हा, खायला घातल्याबरोबर लगेच येतोय, नाहीतर बोलतच नाही. बघा केवढा पटापट खायला लागलाय. बर तू खा, मी जातो, नंतर खेळूया. Bye bye, Tata.